फडणवीसांना म्हटलं होतं केसालाधक्का लागला तरी सरकार पाडून टाकेन. फडणवीसांना म्हटलं होतं केसालाधक्का लागला तरी सरकार पाडून टाकेन. सरकारकडे आपली जाहिरात करण्यासाठी पैसा आहे, पण राज्यात तळागाळापर्यंत जाऊन काम करणाऱ्या अंगणवाडी आशा कर्मचारी ताईंना त्यांच्या मेहनतीचे पैसे द्यायला निधी नाही, अशी टीका माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. आजही राज्यात अनेक बालकं आहेत, कुपोषणात आहेत, तर दुसरीकडे गुटगुटीत मंत्र्यांचे फोटो आपण जाहिरातीवर पाहतोय. हे खेकडे खाऊन गुटगुटीत झालेले मंत्री आहेत, अशी बोचरी टीका उद्धव ठाकरे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे नाव न घेता केली. ज्योतीमध्ये शांतपणा असतो, पण असंख्य ज्योती एकत्र येतात तेव्हा मशाल पेटते. मी आज तुमच्यासोबत नेता म्हणून नाही, भाऊ म्हणून आलो असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
पण तुमची सेवा करून घेऊन सुद्धा अगदी तुम्हाला लक्षात असेल, जेव्हा आम्ही युतीमध्ये होतो, devendrafadnavis मुख्यमंत्री होते आणि तुम्हाला ते मेस्पा ना काय कोणत्या लावून होते कायदा, आणि मी सांगितलं तर याद राखा, एका जरी माझ्या भगिनीला केसालाधक्का लागला तरी मी सरकार पाडून टाकेल. आता तर जे काही तीन बागडं सरकार जुळलेलं आहे, तंगड्यात तंगड तंगड्यात तंगड, खेकडा बारा, खेकडा तरी सरळ जाईल कदाचित, पण हे सरकार नाही सरळ जाणार. हे सरकार असं बिघाडी सरकार जे म्हणतो ना, आम्हाला म्हणत होते, आता त्यांचं सगळं बिघडलं. फक्त स्वतःचे फोटो छापतायत. मध्ये तर मी ऐकलं की देशभर रेल्वे स्टेशनवरती सेल्फी पॉईंट तयार केले. कोणाबरोबर फोटो? कोणाबरोबर? अरे बोला ना तुम्ही, मोदींबरोबर फोटो. एका सेल्फी पॉईंटची त्यांना विचारलं आरटीआयच्या अंतर्गत की याला खर्च किती आला, तर खर्च त्याला त्यांनी सांगितलं किती, सहा का साडेसहा लाख रुपये. साडेसहा लाख रुपये पाटील साहेब एका सेल्फी पॉईंटला. असे देशभरात किती झाले असतील? आणि सेल्फी काढून काय मिळणार तुम्हाला? म्हणजे त्या तिथे जे काही चोचले पुरवले जातात सरकारचे जाहिरातीचे, हे माझ्या इथल्या माझ्या कार्यकर्त्या ज्या महिला आहेत, ज्या देशसेविका आहेत, जनसेविका आहेत, त्यांना त्यांच्या हक्काचं का देत नाही? सेल्फी पॉईंट काढला पंतप्रधान बरोबर, काय घरात काय मिळालं? रामलल्लाचं दर्शन जरूर, मी सुद्धा जाणार आहे राम मंदिरामध्ये, पण ते कोणाच्या आमंत्रणाची मला गरज नाहीये. जसं मी पूर्वी गेलो होतो तसं जेव्हा माझ्या मनात येईल त्यावेळेला मी राम मंदिरात जाईन. पण दर्शन घेतल्यानंतर पुन्हा प्रश्न हाच येतो की माझ्या घरामध्ये गेल्यानंतर मी माझ्या मुलाबाळांना खायला काय देऊ? जो पोषक आहार तुम्ही कुपोषित बालकांना देता, म्हणजे तुम्ही, तुम्ही सर्व त्या कुपोषित बालकांची वगैरे काळजी घेता, पण तुमचं कुटुंब कुपोषित राहतं. तुम्ही स्वतः कुपोषित आहात. कुपोषित म्हणजे काहीच मिळत नाहीये.
कोणी लक्ष द्यायचं त्याच्याकडे, कोणी आवाज उठवायचा? आणि आता निमूटपणाने काम करणं सोडून द्या. तुम्ही भीक मागत नाही आहात, तुम्ही तुमच्या हक्काचं मागता आहात. आणि काय झालं की कोरोनाचं संकट टळलं आणि जरा कुठे कामाला सुरुवात करतो तेवढ्यात माझ्या ऑपरेशनचं खटलं निघालं. त्यातनं जरा कुठे उभं राहतो नाही राहतोय तेवढ्यात त्यांनी गद्दारी करून आपलं सरकारच पाडलं. पण सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला आज आंदोलनासाठी इकडे यावं लागलं नसतं. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. अजूनही तुमची ताकद जी आहे ना, तुमची सेवा ही ज्यांना कळत नाही ते कृतज्ञ लोक आहेत. अगदी नवजात अर्भक असो, शिशु असो, सहा वर्षापर्यंत जवळपास तीन लाख बालकं आहेत ज्यांना पोषक आहार मिळत नाही. आता नुसतं जाहिराती बघायच्या, गुटगुटीत मंत्र्यांचे फोटो बघायचे आणि सुदृढ भारत. गुटगुटीत मंत्री म्हणजे भारत सुदृढ नाही, महाराष्ट्र सुदृढ नाही, आरोग्यमंत्री सुदृढ असतील खेकडे खाऊन, पण खरा जो भारत आहे त्याला सुदृढ करण्याचं काम तुम्ही करता. म्हणून असं अजिबात समजू नका की मागताय तुम्ही, हा कोणी तुम्हाला काही देणं म्हणजे काही उपकार करणार नाही. तुम्हाला तुमच्या हक्काचं जे आजपर्यंत मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही म्हणून तुम्ही रस्त्यावरती उतरलेला आहात. आणि या संपूर्ण लढ्यात पाटील साहेब, मी इकडे नेतेपणा करायला आलेलो नाही, मी अजिबात तुमच्यावरती नेतृत्व गाजवायला आलेलो नाही, मी तुमचा भाऊ म्हणून आलेलो आहे. माझे सगळे सहकारी आहेत आणि माझ्या या सगळ्या महिला पदाधिकारी आहेत, ह्या तुमचे बांधव आणि भगिनी म्हणून आले. अगदी वर्षाताई सुद्धा तुमची बहीण म्हणून आलेली आहे. नेतृत्व तुम्हीच करायचंय, आम्ही नेतृत्व तुमचं करणार नाही. तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही फूट पाडणार नाही, तुमच्यामध्ये आम्ही फूट पाडणार नाही, पडू देणार नाही. पण जिथे जिथे तुम्हाला वाटेल आमची गरज आहे, तुम्ही जसं काल आलात, हक्काने आलात, हक्काने मला बोलवलं, तसं केव्हाही हक्काने बोलवा. हा तुमचा भाऊ सदैव तुमच्या सोबत आहे, हे वचन आणि हा विश्वास द्यायला तुमच्याकडे मी आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.